नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रव्यापासून अप्रतिम अशी एक रेसिपी बनवणार आहोत, जी मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. तुम्ही मुलांना डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी वेळ व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर चला मग सुरू करूया. तर इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. नॉर्मल तांदळाचं पीठ आहे जे मी घरीच बनवलेलं आहे. रेशनचे तांदूळ छान असे स्वच्छ धुवून कपड्यावर सुकवायचे सावलीमध्ये आणि नंतर ते गिरणीमधून दळून आणले. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी मी बारीक रवा इथं वापरलेला आहे. त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर वापरायची. त्यासोबत एक मोठा कांदा मी इथं छान असा कापून घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला इथं वापरायचा आहे. कांदा जास्त बारीकही घेतलेला नाही आणि जास्त मोठाही नाही आहे, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचा कांदा आहे. एक चमचा जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स मी इथं वापरणार आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा इथं वापरू शकता, पण त्याने थोडासा रंग बदलतो. वाटलं तर हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही जास्त वापरू शकता. चवीपुरतं मीठ, एक चमचा ओवा मी इथं टाकलेला आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोरडी जिन्नस जे आहेत ती छान मिक्स झाली की नंतर आपण यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे अगदी कडकडीत गरम तेल. तर ते तेलाच्या ऐवजी तुपाचा वापरसुद्धा तुम्ही इथं करू शकता, पण अगदी कडकडीत गरम तेल इथं मी वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकताय तेल आपण पिठावर टाकलं की छान असे बबल्स येतात. आता तेल गरम आपण इथं वापरले त्यामुळे डायरेक्ट हाताचा वापर करायचा नाही, तर चमच्याने आपण याला सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, थोडंसं थंड होऊ देऊया आणि नंतर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण याला असंच आपलं जे मोहन आपण टाकले ते छान असं पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि कांद्याचं जे मॉइश्चर आहे तेही छान रिलीज होईल. तर अशा प्रकारे हाताने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकताय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ मिळ भिजवायचं आहे. पीठ जास्त पातळ भिजवायचं नाही आहे, आपल्याला घट्ट असं पीठ इथं मळायचं आहे, कारण कांदा आहे, मिरची आहे, तर ते पीठ नंतर सैलसर होतं. तर अशा प्रकारे मी इथं पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता काय करायचं आहे बघा, अशा प्रकारचं पीठ जे आहे ते छान भिजवून घेतल्यानंतर याला दहा मिनिटासाठी साईडला ठेवते, म्हणजे आपला जो रवा आहे तो छान भिजेल. आता दहा मिनटं झालेले आहेत. या पिठाचा एक छोटासा गोळा आपण इथं घेणार आहोत. तुम्ही बघू शकता जेव्हा आपण पीठ मळलं होतं त्याच्यापेक्षा आता थोडंसं पीठ थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे. तर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. इकडं आपण एक पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यासाठी वापरणार आहोत ऑडी इकोबेक फॉईल पेपर. हे I S O certified hundred percent eco friendly आहे आणि हे नॉनस्टिक असल्यामुळे याला जो आपण हे वडे बनवणार आहोत ते बिलकुल चिकटणार नाहीत. तर आज आपण बनवणार आहोत मधुर वडे. तर ते आपण या पेपरवर थापून घेणार आहोत. तुमच्याकडे हा पेपर नसेल, तुम्ही ऑर्डर करू इच्छिता तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, तिथं जाऊन नक्कीच चेक करा. आणि पेपर नसेल तर तुम्ही एखाद्या पॉलिथिनचा वापरसुद्धा इथं करू शकता किंवा हातावरही वडे थापू शकता. पण हातावर वडे इतके इवन आणि एकसारखे थापले जात नाहीत, म्हणून मी इथं हे ऑडी इकोबॅग पार्चमेंट पेपरचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण वडा जो आहे तो थापून घेतलेला आहे. तर आज आपण बनवणार आहोत कर्नाटक फे फेमस मधुर वडे. बनवायला खूप टेस्टी आणि बनवायला खूप सोपे आणि खायला खूप टेस्टी लागतात हे वडे. म कर्नाटकमध्ये एक मधुर शहर आहे, त्याच्याच नावाने हे Madhurvada बनतो. तिथे खूप बनवली जाते हे मधुरवड्याची रेसिपी आणि त्यामध्ये थोडेफार बदल करून आपल्या आवडीनुसार थोडेसे चेंजेस करून मी इथं बनवलेलं आहे. ते लोकं यामध्ये थोडासा मैदा पण वापरतात. म्हणजे तुम्ही अर्धी वाटी रवा घेतला, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तर इथं वन फोर्थ वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. पण मी मैद्याचा वापर स्किप केलेला आहे, थोडंसं हेल्दी असावं म्हणून. तर अशा प्रकारे आपण सर्व वडे इथं बनवून घेणार आहोत. मी म्हणल्याप्रमाणे तुम्ही याला हातावर अशा प्रकारे सुद्धा थापू शकता, पण ते इवन थापले जात नाहीत, पण तुम्ही प्रयत्न करू शकता. पण आपण हे एका पेपरवरच करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे मी चार ते पाच वडे इथं बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय असे पण वडे मस्त होत आहेत. तर आता कढईमध्ये तेल छान गरम करून घेतल्यानंतर लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे जे आहेत तर एका वेळेला तीन ते चार कढईमध्ये जितके बसतील तितके टाकायचे आणि लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला छान असं क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचं आहे. वडे तुम्ही एकदम कमी गॅसवर तळले तर ते तेलकट होते व्हायची शक्यता आहे आणि जर जास्त हाय फ्लेमवर तळले तर ते वरून तर रंग लगेचच चेंज होतो, पण ते वडे जे आहेत ते आतून क्रिस्पी होत नाहीत. आणि आपला जो कांदा आहे छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायचा आहे, जेणेकरून हे वडे तुम्ही पाच सहा दिवस जरी ठेवले तर ते बिलकुल सॉफ्ट होणार नाहीत, असे मस्त क्रिस्पी राहतील आणि तुम्ही हे प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. संध्याकाळच्या वेळेला मुलांना काही खायची इच्छा झाली तरीसुद्धा तुम्ही हे झटपट बनवून त्यांना देऊ शकता आणि स्टोअर करून ठेवू शकता. हवं तर तुम्ही या मुलांना डब्यासाठी सुद्धा देऊ शकता स्नॅक्स म्हणून. तर बघा आलट आलटपलट करून आपण हे वडे जे आहेत ते दोन्ही साईडनी छान खरपूस असे तळून घेतलेत. आपण जो कांदा टाकला होता तो तळल्यानंतर बघू शकता किती छान दिसतोय आणि त्याची चव पण अप्रतिम लागते. जसं आपण बिर्याणीसाठी बरिस्ता बनवतो अगदी तशीच याची चव येते. तर अशा प्रकारे हे वडे मी इथं काढून घेते. बघू शकताय किती सुंदर आपले हे मधुर वडे बनवून तयार झालेत. सेम पद्धतीने आपण बाकीचे वडे पण तळून घेऊया.
तर एक बॅच तळण्यासाठी जवळपास चार ते पाच मिनटं लागतात, कारण आपण ते लो टू मीडियम गॅसवर तळलेले आहेत. क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच हे वडे तळायचे आहेत. तर आता दोन्ही साईडनी हे पण वडे आपण मस्त तळून घेऊया. तर इथं मी हे पण वडे छान तळून घेतलेले आहेत आणि याही वड्यांना आपण काढून घेणार आहोत. तर अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते, अगदी झटपट बनते. तुम्ही मुलांना, मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर सगळे वडे मी इथं करून घेतलेत. बघा किती अप्रतिम दिसत आहेत. हे एअरटाईट डब्यामध्ये भरले तर छान टिकतातही पाच सहा दिवस. आणि तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती छान खुसखुशीत हे वडे आपले झालेले आहेत. तुम्ही हे असेच खा किंवा कुठल्याही सॉस चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. नक्कीच ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कोणत्याही क्षणी अगदी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका अशा सोप्या आणि नवीन घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये बनणाऱ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.